नमस्कार, आपण पाहत आहात युग बदल न्यूज मराठी. माननीय नामदार रामदासजी आठवले, रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री, भारत सरकार, नवी दिल्ली यांचे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आगमनासंदर्भात पत्रकार परिषद संपन्न. या पत्रकार परिषदेला अशोक नागदिवे, महाराष्ट्र प्रदेश सहसंघटक, अकोला जिल्हाध्यक्ष सुनील अवचार, बुद्धभूषण गोपनारायण, जे पी सावंग, आकाश हिवराडे, ब्रह्मानंद प्रधान, प्रकाश तायडे, दादाराव गवाई यांची पत्रकार परिषदेला उपस्थिती होती.
त्यानंतरच्या काळामध्ये आमचे नेते समाज कल्याण मंत्री झाले नव्वदमध्ये. त्या नव्वदचा कायदा जो आहे अतिक्रमणधारकांना पाच पाच एकराचे जमिनीचे पट्टे देण्याचा, हजारो लोकांना आमच्या नेत्यांनी त्या जी आरनुसार तो कायदा पास झाल्यानंतर हजारो लोकांना पाच पाच जमिनी पाच पाच एकराचे जमिनीचे तुकडे देण्यात आले. परंतु मध्यंतरी हायकोर्टाने जो सुमोटो दाखल केला आणि सुप्रीम कोर्टाचा दोन हजार अकराचा जजमेंट आहे, त्यानुसार या महाराष्ट्रातल्या सगळ्या अतिक्रमणधारकांना नोटिसेस आल्या आणि आमच्या गरीब बांधवांचे, आदिवासी बांधवांचे, दलित बौद्ध समाजातील अतिक्रमणधारकांच्या सगळ्या जमिनी आणि उभं पिकं उभं पिकं नष्ट करण्यात आली.
या भाऊ या. या.
आणि म्हणून नव्यानं म्हणून नव्यानं आम्ही गायरान माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अकोल्यामध्ये आणि वाशिममध्ये सुद्धा, वाशिमला मला वाटते सकाळी अकरा वाजता भूमी हक्क परिषद आहे आणि अकोल्यामध्ये गायरान जमीन अतिक्रमण हक्क परिषद साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही आयोजित केलेली आहे. त्यामध्ये आमच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमचे जिल्हाध्यक्ष माननीय सुनील भाऊ अवचार हे असतील, स्वागताध्यक्षपदी आमचे बुद्धभूषण गोपनारायण आहेत हे असतील आणि आमच्या कार्यक्रमाचे संचालक आमचे जिल्ह्याचे महासचिव माननीय जे पी सावंत हे असतील. त्यानंतर आमच्या पक्षाचे जे राष्ट्रीय सचिव आहेत अविनाशजी महातेकर हे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आहेत. त्यानंतर भूपेश तुलकर आमचे राष्ट्रीय संघटन सचिव आहेत, आमच्या पश्चिम विदर्भाचे अध्यक्ष आहेत मोहन भोयर. त्यानंतर आमदार त्यानंतर आमदार आपले
रणधीर भाऊ सावरकर.
रणधीरभाऊ सावरकर आहेत, आमचे मूर्तिजापूरचे आमदार हरीश भाऊ पिंपळे आहेत, आमच्या.
महानगरचे महानगरचे अध्यक्ष जयंत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.